टिळक चौक नवरात्र महोत्सव मंडळ तर्फे रक्तदान, आरोग्य व मोफत मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिराचे यशस्वी आयोजन. मुरुम टिळक चौक नवरात्र महोत्सव मंडळ मुरुम यांच्या वतीने सामाजिक बांधिलकी जपत रक्तदान शिबिर, आरोग्य शिबिर तसेच मोफत मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या उपक्रमाचे उद्घाटन भाजप युवा नेते शरण पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. या प्रसंगी शरण पाटील मित्र मंडळाचे सदस्य प्रामुख्याने उपस्थित होते. या शिबिरासाठी पुणे येथील सुप्रसिद्ध एच व्ही देसाई नेत्र रुग्णालय मोहम्मदवाडी हडपसर, श्रीकृष्ण रक्तपेढी उमरगा तसेच Shendge hospital and research centre यांचे मोलाचे सहकार्य लाभले. रक्तदान शिबिरात तब्बल पंच्याहत्तर रक्तदात्यांनी रक्तदान करून समाजाप्रती आपली जबाबदारी पार पाडली. आरोग्य शिबिरामध्ये दोनशे नागरिकांची मोफत आरोग्य तपासणी करण्यात आली, तर नेत्र तपासणी शिबिरात एकशे पन्नास जणांची नेत्र तपासणी करण्यात आली. या सामाजिक उपक्रमात मंडळाचे अध्यक्ष अनिल मटगे, उपाध्यक्ष उमाकांत जाधव, सचिव गोविंद महामुनी, खजिनदार अभिषेक किंगे तसेच सर्व पदाधिकारी आणि सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित राहून त्यांनी मोलाचे योगदान दिले.